आज जर बाळासाहेब इथं परभणीत आले नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केल्याला हि दाबा दाबी करून सगळ्या जिकडल्या जिकडे केल्या असते किती नेते आले किती आमदार खासदार आले पर कुणी माझ्या पाठीशी उभारले नाहीत सगळे बघून येऊन बघून गेले स्वतः माझे बाळासाहेब माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्याने कोट घालून माझ्यासाठी लढाई लढत्या मला या कुठल्या सरकारवर विश्वास नाही कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही माझा विश्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबावरच माझा विश्वास आहे यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाहीत आणि कुणी मला न्याय मिळवून देणार नाहीत ऐकू वाटत नाही <laughs> परभणीची घटना मला ऐकू वाटत माझ्या माता आणि बहिणींना माझ्या बंधुभावांना किती त्रास दिला पोलीस प्रशासनाने यांना कोमेन ऑपरेशन करायचं यांना कुणी आदेश दिसता यांना आदेश होता जे चुकल्यात त्यांना चार फटके द्यायचं आणि अटक करून चार दिवस जेलमध्ये ठेवायला पाहिजे होते एवढा माझ्या बांधवांना मारून कुणाचे हात तोडले कुणाचे पाय तोडले कुणाला डोके फोडले माझ्या बहिणीच्या अंगावरती उभारून पायावरती हुबारून दोन दोन पोलीस चार चार पोलीस जर हुबारून मारते माझ्या बहिणीला त्या व त्याला बाई मानवतेला बाळातील बाईला सोडले नाहीत छोट्या छोट्या मुलांना सोडले नाहीत ह्या आज बहिणीच्या अंगावरती एवढं हुबारून जर मारलेत आज बाईला माझ्या मुलाला किती मारले ह्या पोलिसांनी माझ्या बंधवाला किती मारले ह्या पोलिसांनी विचार करायची गोष्ट आहे नाही पर उऱ्यावर भोंडा ठेवून कंबर खचून मला ऐकायची वेळ आली आज या पोलीस परशेषने लय अन्याय केल्यात लय अन्याय केल्यात एवढा अन्याय करायला नको होत आज वडार समाजाचा जरी असला तर माणूस वडर समाजाचं असलं तरी आईचं बाळच होत पर ह्या पोलीस परिशासनाने थोड विचार करायला पाहिजे होत विचार करून माझ्या लेकरारच एवढं खून करला करायला नको होत मर्डर करायला नको होत पर ह्या पोलीस परिशासनाने लय अन्याय केल्या असा अन्याय मी कधीच ऐकलं नाही आणि कधीच मला ऐकण्यात आलं नाही कधी मला बघण्यात आलं नाही पर स्वतः माझ्या पोटचा गोळा गेला हे अन्याय मध्ये माझ्या अन्यायासाठी बाळासाहेबांनी सुरुवातीपासून माझ्या मुलाच्या माझ्या पाठीशी उभे आहेत म्हणून आज माझ्या स्वप्नात घटना समोर आलेला आहे आज जर बाळासाहेब इथं परभणीत आले नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केल्याला हि करून सगळ्या जिकडल्या जिकडे असते किती नेते आले किती आमदार खासदार आले पर कुणी माझ्या पाठीशी उभारले नाहीत सगळे बघून येऊन बघून गेले स्वतः माझे बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्याने कोट घालून माझ्यासाठी लढाई लढत्यात मला या कुठल्या सरकारवर विश्वास नाही कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही माझा विश्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबावरच माझा विश्वास आहे यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाहीत आणि कुणी मला न्याय मिळवून देणार नाहीत माझा सरकारवर विश्वास नाही माझा जर सरकारवर विश्वास होता तर माझ मुला गेला नसता यांची करते विभूती चुकलेल्याला थोड अटक करायचं मारायचं पण एवढं अन्याय करायचं नव्हतं यांना कुणी आदेश दिलं यांना कोमिन ऑपरेशनच कुणी आदेश दिलं ह्यांनी कसं उचलले माझ्या लहान लहान बहिणीवाला उचलले भावांना उचलले ह्यांना काहीच दया आली नाही हे पोलीस होते का कुठले राक्षस होते हे पोलीस नव्हते एक राक्षस पैदा झाले ह्या परभणीमध्ये म्हणून माझ्या मुलाचा आज बळी गेलाय बळी गेलाय मला ज्या पोलिसांनी मारलेत किती पोलीस आहेत ह्याच्यामध्ये किती गुन्हेगार आहेत त्यांना सजा व्हायलाच पाहिजे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे तवाच हे आंदोलन हे मात थांबत तोपर्यंत थांबणार नाही असं करायला नको होतं एवढं अन्याय केले हा पोलीस लोकांनी लय अन्याय केले आज बळी घ्यायचं म्हणलं तर एक सोमनाथाच बळी घेतले आजो असे किती सोमनाथाचं बळी घेणार होते हिने ह्या परभणीमध्ये दा आले तवा कोमिन ऑपरेशन थांबलं साहेबाने तिकडून फोन केले तवा कोमिन ऑपरेशन थांबलं नाहीतर पुन्हा आमदार खासदारांनी थांबविलं नाही सगळे बघत बसले बघत बसले तेव्हा साहेबांनी तिकून फोन केले तिकडं मंत्री को को के हे कोमिन ऑपरेशन बंद करा म्हणून तेव्हा हे कोमिन ऑपरेशन बंद केले ह्याच्यातून एवढे लोक वाचले नाहीतर हे किती जणांचे बळी घेतले असते आता मला एकच म्हणणं आहे आता दादा आल्या दा ह्या परभणीच्या घटनेसाठी त्यांना फार वाईट वाटत असं व्हायला नको होतं पण त्यांना लय वाईट दुःख झालं मला झालं साऱ्या देशाला झाले सारे जनतेला तर आंबेडकर परिवारातून मिळणी मिळवून देतले याच्याशिवाय मला कोणीच न्याय मिळवून देणार नाहीत मला दे <laughs> आता बाज मला बोलणं होत नाही थांबवते बोलणं साहेब